सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. होता है वो भीम का दिल के असली खटका, होता है वो भीम का दिल के असली खटका. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है.
आता नियोजन पण मग उद्याचं मला माहिती नाही काय आहे नेमकं. उद्या आहे रामनवमी. रामनवमीची तारीख आपल्याला होती. आता ते काय नेमकं मॅटर काय आहे ते मला काय अजून समजलं आहे नाही. तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल काय असेल ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आज भीम जयंतीचा तिसरा दिवस. रिधोरी या गावाला, गावाचं नाव पण समजत नाही. रिधोरी या गावामध्ये, हां हां, रिधोरी रिधोरी गावामध्ये. इकडे मागे बघू शकता तुम्ही, शर्बीची गाडी तिथे लावली, पार्किंग करून दिली आणि बँडची गाडी इथं मध्ये लावली. रिधोरी गाव आहे आणि एक छोटंसं गाव आहे. इथे बघू शकता तुम्ही, आजूबाजूला बघून घ्या. हा एवढाच एरिया आहे फक्त, छोटं गाव आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही मागे बँडची गाडी लावली. तर आज भीम जयंतीचा तिसरा दिवस रिधोरी या गावाला. तर इकडे बघू शकता तुम्ही, ते बघा नाव आहे बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार, रिधोरी, तालुका यावल. यावल तालुक्यात मध्ये आम्ही आता आलोय वाजवायला. तर आजचा ब्लॉग पण भारी होईल. आज तिसरा दिवस भीम जयंतीचा. चौथा पण वाजवायचा आहे, पाचवा वाजवायचा आहे, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, डायरेक्ट म्हणजे वाजायचं आहे. तर आम्ही कसं तरी करतोय ब्लॉग, खूप प्रयत्न करतोय ब्लॉग बनवण्यासाठी. म्हणून ब्लॉग तुम्हाला रेग्युलर येतील, फक्त थोडेसे उशीर होईल ब्लॉग अपलोडिंग व्हायला आणि यूट्यूबला यायला तो असा उशीर होईल. फक्त तुम्ही कॉम्प्रोमाइज करा, सपोर्ट असू द्या मित्रांनो. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी. नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आता लगेच थोड्याच वेळाने लगेच बँड चालू करू आपण. मी आता जस्ट तयारी केली.
आणि तो मिनी ब्लॉग बघितला असेल, आम्ही जेवण वगैरे करून डायरेक्ट इकडे आलो दुपारून. मिनी ब्लॉग म्हणजे शॉर्ट ब्लॉग बघितला असेल. आता लगेच थोड्याच वेळाने बँड चालू होईल. कंटिन्यू करा ब्लॉग, कुठे स्किप करू नका.
हो चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. ओ चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. शोचिताला चारा देतो होता सारा, शोचिताला चारा देतो होता सारा, आईचा उभारा देतो होता सारा, आईचा उभारा देतो होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्या परी, भीमाई परी चिल्या पिल्या परी, पंख पाखराया होता माझा भीमराया, पंख पाखराया होता माझा भीमराया. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ, हो जन्मास आले भीम बाळ.
सोनियाची उगवली सकाळ, हो, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीम बाळ, हो, जन्मास आले भीम बाळ. भीमाई माता प्रसूत होता, भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले ते रामजी पिता. धन्य झाली कुळी सकपाळ, हो, धन्य झाली कुळी सकपाळ, कुळी सकपाळ, हो. जन्मास आले भीम बाळ, हो, जन्मास आले भीम बाळ.
जय भीम.
होता है वो भीम का, भीम की असली खटका, होता है वो भीम का, भीम की असली खटका. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. सूर्य भीमाचा तेजोमय प्रकाश ग, दिविली धरणी त्याने दिविला आकाश ग. ओ क्रांती सूर्य भीमाचा तेजोमय प्रकाश ग, दिविली धरणी त्याने दिविला आकाश ग. आणि अवतारा बाबा भीमाच्या रक्ताला, आणि अवतारा बाबा भीमाच्या रक्ताला. काम आता होत झाल्यासारखं वाटतंय, काम होतं ना मग आता झाल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहून ग, बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय. सर्वांना मानाचा, स्वाभिमानाचा जय भीम.
अरे भाऊ, खाऊ नाही. शेव हा, शेव शेव. शुभम भाऊ, शुभम, शेव शेव शेव. तर मित्रांनो, आजचा कार्यक्रम पण संपला आहे. तिसरा दिवस आज भीम जयंतीचा. तर तुम्ही बघितलं असेल, आता जेवण वगैरे केले आणि इकडे बघू शकता तुम्ही, जेवण वगैरे केले, गाड्या दोघी लावून दिल्या आहे शेजारी शेजारी. आता नियोजन पण मग उद्याचं मला माहिती नाही काय आहे नेमकं. उद्या आहे रामनवमी. रामनवमीची तारीख आपल्याला होती. आता ते काय नेमकं मॅटर काय आहे ते मला काय अजून समजलं आहे नाही. तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल काय असेल ते. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला नाही केला असेल तर. गुड बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए गुड बाय, बाय बाय.